राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
आणि त्याच्यामध्ये माझ्या ऑफिसनं सतीश चव्हाणांना कॉन्टॅक्ट केलं, अजून काही एखाद दुसरा कार्यक्रम घ्यायचा असेल तर घ्या. आणि त्याच्यातनं हा संवाद उद्योजकांशी हा मसिया संघटनेचा कार्यक्रम हा पुढे आला. त्या गोष्टीचं समाधान आहे, कारण आम्ही निर्णय घेणारी माणसं. 5 वर्षाच्या करता आम्ही तिथं बसलो. केंद्रामध्ये मजबूत सरकार मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्यामध्ये जे उद्योजक काम करतात, त्याच्यामध्ये रोजगार निर्माण करतात, टर्नओव्हर मोठा करतात, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं एक्सपोर्ट करतात आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांच्याही काही समस्या आहेत, त्या मी मगाशी खाली पण ऐकल्या. आत्ताही बोलत असताना काही मान्यवरांनी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने इथं सांगितलं. आता ह्या गोष्टी सोडवल्या गेल्या पाहिजे. शेवटी ते आमचं काम आहे. मला काही कामं सांगितल्यानंतर मी ताबडतोब एमआयडीसीच्या सेक्रेटरीला फोन करून, इथं आता फायर ब्रिगेड तुमचा बराचसा भाग एमआयडीसीच्या बाहेर आहे, परंतु जागा नव्हती म्हणून तुम्ही प्लॉट घेतले आणि तिथं बांधकाम केली आणि इंडस्ट्री उभी केलेली आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीनं काम करताय. तिथं फायर ब्रिगेड पाहिजे, त्याच्याबद्दल आम्ही लक्ष घातलेलं आहे. आता मी अन्बलगनशी पण बोललेलो आहे, तो तुम्हाला फायर ब्रिगेड देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करूच. पोलीस स्टेशनच्या बद्दलचा प्रस्ताव काही तुमचा गेलेला आहे. लोड.